जय जिजाऊ, जय शिवराय. मत माझं, प्रतिक्रिया तुमची यामध्ये आपलं सहर्ष स्वागत. मित्र, सध्या पावसाळी अधिवेशन चालू आहे महाराष्ट्रातलं आणि या अधिवेशनामध्ये शेवटचा अर्थसंकल्प सादर होत आहे आणि सादर झाला आहे. या अर्थसंकल्पातून खरंच यांना शेतकऱ्याविषयी, समाजाविषयी कणव आहे की मताची खिरापत आहे, हा प्रश्न पडतो. मित्र हो, काल ज्यावेळेस अजितदादांनी अर्थसंकल्प मांडला त्यावेळेस सांगितलं की बावन्न लाख सोळा हजार महिलांना आम्ही दर वर्षाला तीन गॅस सिलेंडर मोफत देऊ. आणि दुसरी गोष्ट, त्यांनी लेक लाडकी या योजनेअंतर्गत एक ते अठरा वर्षासाठी टप्प्याटप्प्याने एक लाख रुपये देण्याचं घोषित केलं. दुसरी गोष्ट, लाडली बहन किंवा लाडकी बहीण जिचं वय एकवीस वर्षापासून साठ वर्षापर्यंत आहे त्यांच्यासाठी पंधराशे रुपये देण्याचं देखील आमिष दाखवलं आहे. आता यामध्ये किती महिला पात्र होतात, कोणत्या महिला पात्र होतात, योजना किती दिवस चालते, मध्य प्रदेशातील शिवराजसिंह चौहाननं जी लाडली बहन योजना आणली होती त्याचीच कॉपी करण्याचा प्रकार, कारण मध्य प्रदेशामध्ये भारतीय जनता पक्षाला भरभरून यश मिळालं होतं, त्यामुळे त्यांनी लाडकी बहीण या नावाखाली दर महिन्याला एकवीस ते साठ वर्ष वयाच्या महिलेला किंवा विधवा, घटस्फोटित, परित्यक्ता आणि विवाहित अशा पंधराशे रुपये महिना देण्याचं कालच्या अर्थसंकल्पामध्ये सांगितलं. दुसरी गोष्ट, सामूहिक विवाह होताना पहिल्यांदा सरकारी रक्कम दहा हजार रुपये जी मिळत होती ती दहा हजार रुपयावरून थेट पंचवीस हजार रुपये या सरकारनं केली आहे. आणि दोन हजार चोवीस पंचवीस म्हणजे चालू शैक्षणिक वर्षापासून उच्च शिक्षणासाठी ज्यांचं क्रिमिलेयर म्हणजे उत्पन्न आठ लाखाच्या आत आहे अशा मुलींसाठी सर्व इंजिनिअरिंग, मेडिकल हे उच्च शिक्षण मोफत केलं आहे. यामध्ये शासनानं जवळजवळ दोन हजार कोटीची तरतूद केलेली आहे. त्याच्यानंतर सतरा शहरातल्या दहा हजार महिलांना ई रिक्षा वाटपासाठी सुद्धा ऐंशी कोटीचा निधी हा यांनी भरभरून जाहीर केला आहे. पण प्रश्न पडतो एकच, सरकार एवढं देणार की मतासाठी ही खिरापत? प्रश्न असा आहे की शेतकऱ्यांच्या कर्जमाफीवरून तर घुमजाव केले, कृषी पंपाचे वीज माफ म्हणले, पण त्याचा कुठलाही मसुदा दिला नाही की या वर्षाकरता माफ आहे निवडणुका होईपर्यंत, की मागचं सर्व वीज बिल माफ आहे. आत्तापर्यंत दोन वेळा शेतकऱ्यांना फसवी कर्ज योजना दिली, कर्जमाफी दिली, एकदा दीड लाख, एकदा दोन लाख, पण कुठल्याही शेतकऱ्याला विशेष फायदा झाला नाही. त्यांनी त्यांच्याच राजकारणाच्या डी सी सी बँकामधून डल्ले लोटण्याचं काम केलं. तसंच मित्र हो, माझ्या मतानं हा अर्थसंकल्प म्हणजे उद्या येणाऱ्या निवडणुकीत तुमचं मन परिवर्तन करण्यासाठी आणि पुन्हा सत्ता काबीज करण्यासाठी, जसं दोन हजार चौदाला पंधरा लाखाचं आमिष दाखवलं होतं, आजचे दिनचं आमिष दाखवलं होतं, त्याच धर्तीवर हे अर्थसंकल्प आहे. विचार करा, पटलं तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. जय जिजाऊ, जय शिवराय.